Welcome to Dwarkadhish.
पण हे आहे कुठे?
यायचं कसं आणि एकूण खर्च किती?
या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. पण आम्ही सुरू केलं एक नवीन सिरीज ज्याचं नाव आहे पालघर डायरीज.
आम्ही सुरू केली एक नवीन सिरीज ज्याचं नाव आहे पालघर डायरीज. यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे पालघरमधले इतिहासापासून वर्तमानापर्यंत
खाण्यापासून पिण्यापर्यंत.
आणि समुद्रापासून डोंगरापर्यंतच्या सर्व कहाण्या. चला तर सुरू करूया आजच्या एपिसोडला.
चला तर सुरू करूया आजच्या एपिसोडला.
ओके, तर विरार स्टेशनवरून उतरल्यानंतर आपल्याला पूर्वे पूर्वेच्या दिशेला उतरायचं आहे आणि तिथून उतरल्यानंतर आहे ना डेपोमध्ये जायचं आहे. ॲक्च्युअलमध्ये आम्हाला पण माहिती नव्हतं, पण नंतर विचारपूस केल्यानंतर कळलं की डेपोमध्ये जाऊन ना बसेस चालू असतात तिथून आणि ते कुंभारपाडा इथे सोडतात. वीस रुपये तिकीट आहे जेंट्सचं आणि लेडीजचं दहा रुपये, म्हणजे हाफ तिकीट. आणि तिथून थोडं दोन किलोमीटर आतमध्ये चालत जावं लागतं मध्ये. आता तसेच आम्ही चालत जात आहोत. तिथून मग गेल्यानंतर पुढे dwarkadhish mandir आहे, तिथे आपण जाऊया. आणि प्रायव्हेट रिक्षा जर तुम्ही करून गेले तर दोनशे रुपये चार्जेस घेतात ते. त्यानुसार जर तुमच्या बजेटनुसार पटत असेल तर प्रायव्हेट रिक्षा करा. आणि जर कोण वृद्ध म्हणजे असतील वयस्कर लोक तर त्यांच्यासाठी प्रायव्हेट is better option. बाकी आमच्यासारखे बेरोजगार पडलेले चालत जातात असेच, तुम्हाला माहितीच आहे. चालता चालता असे पोस्टर पण दिसतील तुम्हाला. थोडं पुढं आल्यानंतर इथे I think हा बस स्टॉप आहे आणि ह्या बाजूने कॉलेजचा रोड आहे, विवा कॉलेज. आणि इथून कॉलेजच्या रस्त्याच्या समोरच असं वडापावचं दुकान पण आहे, तिथून काहीतरी घेऊ. तर आता काकूंना विचारून कन्फर्म केलं आहे की आता मंदिराजवळ खाण्यापिण्याची सोय मिळत नाही, फक्त मिठाईचे दुकान आहेत. तर इथेच एक वडापावचं दुकान आहे जे कॉलेजच्या समोरासमोर आहे पूर्ण. इथूनच आता आम्ही वडापाव घेतो आणि खाऊन पिऊन मग पुढे जातो दर्शन करण्यासाठी.
चटणी लावू?
प्रत्येक दोन मिनिटानंतर तुम्हाला असे पोस्टर मिळतील मंदिराकडे जाण्यासाठी.
रस्त्यावर चालता चालता ना आपल्याला बरीच अशी दुकानं मिळतात, म्हणजे असे चिप्स वगैरे मिळतील, बिस्किटं खायला मिळतील. एक वडापाव मी जो खाल्ला तिकडे कॉलेजच्या समोर, म्हणजे गेट आहे ना मेन, त्याच्या समोरच आहे, तिथला वडापाव खाल्ला आम्ही. आणि बाकी असे मध्ये मध्ये असतात थोडेफार दुकानं, असे दोन तीन दुकानं तर आत्तापर्यंत दिसलेले आहेत. पुढे पण असतील तर ते तुम्हाला दाखवेल मी ऑप्शन वगैरे काय असेल तर. पण मंदिरात जायचा रस्ता खूप सुंदर आहे, पूर्ण क्लीन एकदम, काही कचरा विचरा काही नाही. तर फायनली दहा मिनिटाच्या रस्त्यानंतर जाऊन पोचलो आहे आम्ही मंदिरात. म्हणजे मंदिराकडे जाण्याचा मार्ग इथून आहे, म्हणजे हा प्रवेशद्वार आहे इथे. मेन कॉलेज आहे ना, तोच प्रवेशद्वार आहे इथे. चला तर इथून मध्ये जाऊ आणि बघू. पूर्ण मंदिराचा टायमिंग जो आहे तो इथे दिलेला आहे. पार्किंगची एरिया पण खूप मोठी आहे, बऱ्याच गाड्या उभ्या राहतील, फोर व्हीलर, मोठ्या बसेस असे. आणि मंदिर आता नुकतं चालू झाल्यामुळे गर्दी पण खूप असते, पण नॉर्मली आता एवढी दिसत नाही आहे. गर्दी असो वा नसो, पण श्री द्वारकाधीश हे प्रत्येकाच्या हृदयात बसलेले आहेत. मंदिर जरी नवीन असलं तरी भगवंत तोच आहे जो आधीही सृष्टीला चालवत होता, आजही चालवतोय आणि पुढेही चालवत राहील. मंदिराचं वर्णन करायला गेलो तर समोरच एक गरुड स्तंभ आहे आणि मंदिरात जाण्यासाठी छप्पन पायऱ्या, जणू ते गुजरातच्या द्वारकाधीशप्रमाणेच. लोकांना मंदिर जरी आकर्षित वाटलं तरी माझ्या मनाला तरी साक्षात श्रीकृष्ण आकर्षित होते. पण दुर्दैवाने ते मला कॅमेऱ्यात कैद नाही करता आले. पण तेही एक प्रकारे चांगलंच झालं, कारण भगवंताला कॅमेऱ्यापेक्षाही मनात ठेवणं हे काही पटीने चांगलं असतं. आता नुकताच मंदिरातून एंट्री केली होती, म्हणजे दर्शन करायला त्या बाजूने वर जायला लागते आणि मग खाली उतरून आल्यानंतर आतमध्ये खूप चांगली सुंदर अशी जागा आहे, तुम्हाला दाखवू तर खूप मोठा असा हॉल आहे खाली आणि बराच मोठा आहे तो हॉल. बघायला गेलं तर शंभर दीडशे लोक इथे बसतील एवढी मोठी एरिया आहे, भली मोठी अशी एरिया आहे आणि खूप सारे लोक इथे येत असतात आणि खूप सुंदर अशी एरिया आहे. आणि प्रत्येक पिलरच्या इथे आपल्याला लाईट पण दिसते, ज्याने आणखी शोभा वाढते.
आणि समोरच बघितलं तर एक शिवलिंग सुद्धा आहे आणि ओम लिहिलेलं आहे. अशा प्रकारचे इथे सुंदर दृश्य आहे. तर अशा प्रकारचं मंदिर आहे आणि चारी दिशेला चांगलं सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे आणि खूप भारी दिसतंय मंदिर. आत्ता पण दिसत असेल एक पिलरवरती चांगलं कोरीव काम केलेलं आहे. एवढं असं सुंदर मंदिर आहे. प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात कोरीव काम केलेलं आहे. आणि आपल्या इथे श्रीकृष्णांची सगळी नावं सुद्धा आहेत प्रत्येक ठिकाणी तशी. आणि इथे आहेत सुदामा आणि श्रीकृष्ण. पूर्ण विश्वाचं रूप जेव्हा त्यांच्या आईंना दिसलेला तेव्हाला हे सीन आहे. तर इथे जेव्हा कालिया नागला मारत होते तेव्हाच आहे. मंदिराच्या चारही दिशेला श्रीकृष्णांचे चौदा लीलांचे दर्शन होते. इथे जेव्हा अर्जुनला दशावतार रूप दाखवलेला ते दिसत आहे. पूर्ण मंदिर फिरून आलं आणि खूप भारी फिलिंग येते. परिक्रमा पूर्ण झाली मंदिराची. सगळी नावं दिसत आहेत. हे कोरीव काम पण खूप भारी केलेलं आहे आणि सगळं सगळं सगळंच चांगलं आहे इथे. इथून दिसतच असेल कोरीव काम सोबतच असं पूर्ण दिसते. इथे आल्यानंतर वेगळाच अनुभव असतो आणि इकडे प्रत्येक कणाकणात श्रीकृष्ण आहेत असाच अनुभव होतो. खरंच तुम्ही इथे येऊन बघितलं तर मनाला शांतता होईल. इथे आणखी एक गोष्ट आहे, हे आहे गोवर्धन पर्वत. प्रत्येक ठिकाणी ज्या गोष्टी आहेत ती पूर्ण दिलेली आहे. प्रत्येक गोष्ट गोवर्धनच्या बाजूला जी जी आहे ती सगळी दिसलेली आहे. आणखी एक गोष्ट इथे आहे ती म्हणजे बासुरी, आणि खूप सुंदर आहे, मोठी सुद्धा आहे. म्हणजे फोटो काढण्यासाठी तशीच आहे, शोपीससाठी पण चांगली आहे. हे बघा इथे आहे एवढी मोठी अशी बासुरी आहे.
आणि फोटो काढणारे पण बरेचसे असतात बरं का इथे. ऑलमोस्ट आम्हाला येऊन आता एक तास झालाय आणि लाईन बघा किती मोठी झाली आहे ती. सुरुवात आम्ही आलेलो तेव्हा काही नव्हती, पण आत्ता बघा किती मोठी लाईन बाहेर निघाले लाईन आणि ती गेले पूर्ण आतमध्ये वर, तिथून सुरू आहे लाईन. म्हणजे खूप मोठी रांग झालेली आहे दुपारच्या वेळेस.
One one two three start.
आता इथे प्रसाद देत आहेत आणि रांगेत उभं आहे मी. तरी आम-, आम्ही आलेलो तेव्हा इतकी मोठी रांग नव्हती आत्ता जेवढी दिसत आहे, पण आता खूप मोठी झाली आहे, कारण तिथे पण रांग वाढली आहे ना दर्शन करण्यासाठी म्हणून. तर आता पोचले आपण प्रसाद घेण्यासाठी. आता आजचा एपिसोड तर इथेच संपतोय, पण तुमच्या गावात काही युनिक आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्या गावातला असेल. ज्या गावातले कमेंट्स जास्त असतील त्या गावात आम्ही नक्कीच येऊ. चला तर भेटूया आता तिथेच.